हा शक्तिपीठ महामार्ग नसून माझ्या मते हा शक्तिपीठ महामार्ग आहे. कारण की आमच्या भागातील परळी अंबाजोगाई तालुका ह्या भागातील कुठलाही शेतकरी कसल्याही परिस्थितीत एकही गावकरी आणि शेतकरी हा रस्ता आणि जागा मोजू द्यायला तयार नाही. तरीही प्रशासन शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये फूट पाडून एका एकाला ऑफिसला या बोलू असं अशा प्रकारे मोजणी करण्याचा प्रयत्न करत आहे. पण नांदगाव भारज ह्या शेतकऱ्यांनी हा पूर्णपणे प्रशासनाचा डाव उधळून टाकलेला आहे.
परंतु प्रशासनाचे अधिकारी आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार होते, परंतु अद्याप दुपार झाली तरी अद्याप आले नाहीत. आपण सगळे एकजूटने थांबलात.
प्रशासनाचे अधिकारी नांदगावपासून आज भारजाचा विषय झाला, फक्त उडवाउडवीचे उत्तरं देऊन त्यांचं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांनी त्यांच्या ऑफिसला येऊन त्यांना बोलावं. पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्यांना जी बोलायचं आहे ती आमच्या इथं मंदिरावर चावडीवर येऊन पूर्णपणे खुल्या दिलानं प्रशासनानं शेतकऱ्यासोबत चर्चा करावी अशी आमची मागणी आहे.
मी गित्ता येथील रहिवासी सुशील कुमार प्रकाशराव शिंदे. शक्तिपीठ महामार्गामध्ये मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझी 2 हेक्टर 1 हेक्टर संपादित होत आहे आणि उद्या मी माझा उदरनिर्वाह, माझा कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेतीवर आहे आणि शेती गेल्यानंतर आमचा उदरनिर्वाह कसा व्हायचा हा एक माझ्यापुढं मोठा प्रश्न आहे. आणि शासनाचं असं आहे की गेल्या 4 महिन्यापूर्वी नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केलं शासनानं, त्यावेळेस शासनाकडं बारदाण्याला पैसे नव्हते. आज रोजी 86,000 कोटी रुपये तुम्ही तरतूद करताय, म्हणजे तुमच्या उद्योगपती मित्रांसाठी तुम्ही तरतूद करताय, पण शेतकऱ्याला जर त्याचा सोयाबीन तुमच्या हमी भावाप्रमाणे आम्ही तुमच्याकडे नाफेडला आणलं तर बारदानाला पैसे नव्हते शासनाकडे. मग शासनानं तुमच्याकडे जर रुपया नसेल तर 86,000 कोटीचा आमच्या माथी का लादत आहे?
शेतकऱ्याचा जर संवाद साधून जर तुमची समस्या दूर केली तर आपण शक्तिपीठ मार्गाला जमीन देणार का?
नाही, आमची मुळीच आमचं त्याला पाठिंबा नाहीच. आणि जर शासनानं सक्तीनं जर आमच्यावर सक्ती करून जर संपादित करत असेल तरी आम्हाला शेवटी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही आणि आम्ही आत्महत्या करू पण जमीन देणार नाही.
मी विलास शिवाजीराव देशमुख, बाधित शेतकरी भारज, माझा गट नंबर 321, त्यामध्ये आमची जमीन 4 एकर 6 गुंठे जात आहे आणि हा शक्तिपीठ मार्ग हा जनतेला विश्वासात न घेता सरकार जबरदस्तीनं करीत आहे आणि या शक्तिपीठ मार्ग रद्द करण्यासाठी आणि मोजके उद्योगपती जगविण्यासाठी.